शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा वारी, तेज नवे झळकून दे.
काँग्रेसचे माजी तालुकाध्यक्ष माननीय श्री रवींद्रअण्णा देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजिंक्य नंदकुमार पाटील, वैभव शिक्षण संस्था, vita. विट्यात युवकावर चाकू हल्ला, परिसरात खळबळ. शहरामध्ये वारंवार चाकू हल्ले, तलवार हल्ले अशा घटना घडत असताना अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस कुंडल रोडवर चाकू हल्ला झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. रोहित युवराज भिंगारदेवे, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार मायाक्का नगर, घरी निघालेला असताना नंदू भंडारे, करण अमोल कांबळे, अमोल कांबळे सर्वजण राहणार आंबेडकर नगर विटा यांनी रोहित भिंगारदेवेला अडवून शिवीगाळ करत मारहाण केली. तर करण अमोल कांबळे यांनी रोहित याचे हात धरून अमोल कांबळे यांनी त्याच्यावर चाकूने हल्ला चढविला. यामध्ये रोहित भिंगारदेवे हा जखमी झाला. सदरील हल्ला हा पूर्वी झालेल्या भांडणातून झाल्याचे समजते. दिनांक अठरा सप्टेंबर रोजी रोहित युवराज भिंगारदेवे यांनी समक्ष विटा पोलीस स्टेशन येथे हजर राहून गुन्हा दाखल केला. सदर घटनेचा पोलीस अधिक तपास करत आहेत. विटा परिसरात वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे तरुणांमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा धाक राहिला नसल्याचे दिसत आहे.